मिरज तालुक्याचे भाग्यविधाते विद्यमान आमदार माननीय श्री सुरेशभाऊ खाडे यांची मिरज तालुका विधानसभेवरती भरघोस मतानं चौथ्यांदा निवड झाल्याबद्दल व कवलापूर नगरीचे सुपुत्र, कळंबा कारागृह कोल्हापूरचे अतिरिक्त कारागृह अधीक्षक माननीय श्री विवेक वसंतराव झेंडे यांना सेवेतील उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्याबद्दल कवलापूरमधील समस्त नाभिक समाजाच्या वतीनं भव्य नागरी सत्कार घेण्यात आला. यावेळी कवलापूर गावचे ज्येष्ठ भाजप नेते श्री दीपक बापू पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास पाटील, संतोष माळकर, संतोष नलावडे, राहुल माळकर, वैभव नलावडे, भूषण गुरव, उत्तम हिंदूराव पाटील, पंडित अप्पा पाटील, प्रकाश हक्के, युवराज बर्गे, गजानन सावंत, किरण पाटील, संतोष साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार श्री चंद्रकांत गोविंद झेंडे यांच्या हस्ते करण्यात आला. श्री विवेक झेंडे यांचा सत्कार महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय आमदार श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील उपस्थित मान्यवरांचे सत्कार समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आले. कळंबा जेल कोल्हापूरचे जेलर व कवलापूर नगरीचे सुपुत्र विवेक वसंतराव झेंडे यांनी यापूर्वी नगर, नाशिक, येरवडा, तळोजा, मुंबई सेंट्रल, सांगली इथं जेलर म्हणून काम केलंय. सध्याचे कळंबा जेल इथं कार्यरत आहेत. सत्काराला उत्तर देताना माननीय श्री विवेक झेंडे म्हणाले की, मी ज्या गावात घडलो, ज्या गावानं माझ्यावर सुसंस्कार केले व सन्मानानं जगण्याचं शिकवलं, या माझ्या कवलापूर कर्मभूमीस व मला घडवणाऱ्या माता पिता व गुरुजनांना मी वंदन करतो. आज माझ्यासाठी हा दिवस अत्यंत आनंददायी व अविस्मरणीय असा आहे, कारण आजचा सत्कार हा माझ्या कर्मभूमीनं, माझ्या सर्व ग्रामस्थांनी व समाज बांधवांनी केलेला सत्कार आहे. तसेच हा सत्कार सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते व सलग चार वेळा आमदारपदी निवडून आलेले माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत व हस्ते होत असल्यानं मी मनस्वी आनंदी आहे. कारण माननीय खाडे साहेबांनी नेहमीच त्यांचे आमदारकी किंवा मंत्रिपदाचा उपयोग करून सांगली जिल्ह्याच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी व तरुणांना उद्योग व व्यवसायाकरता भरीव कामं करून मोलाचे सामाजिक कार्य केलंय. तसेच संत सेना महाराज मंदिरासाठी व नाभिक समाजाच्या उन्नतीसाठी भरीव निधी दिला आहे. समाजाच्या अडीअडचणींसाठी ते सदैव मदत करत आहेत. याबद्दल समाजाच्या वतीनं माननीय खाडे साहेबांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. माझे आजोबा पोलीस खात्यामध्ये जमादार व वडील पोलीस निरीक्षक या पदावर सेवेत होते. त्यामुळे मला लहानपणापासून खाकी वर्दीची आवड होती. त्यामुळे शालेय वयापासूनच पोलीस अधिकारी होण्याची स्वप्न पाहत होतो. परंतु फक्त स्वप्न न पाहता त्यासाठी कठोर परिश्रम घेऊन माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे, माझा भाऊ, पत्नी व ग्रामस्थांच्या शुभेच्छांमुळे मी सन 2002मध्ये कारागृह विभागात तुरुंग अधिकारी या पदावर रुजू झालो. सन 2002 पासून मी मुंबई मध्यवर्ती कारागृह, अमरावती मध्यवर्ती कारागृह, सातारा कारागृह, तळोजा मध्यवर्ती कारागृह कोल्हापूर, कारागृह, नाशिक महाराष्ट्र कारागृह व सांगली जिल्हा कारागृह या कारागृहात अत्यंत प्रामाणिकपणे व कर्तव्यदक्षपणे आपले कर्तव्य बजावले. मी माझ्या सेवा कालावधीत कारागृह सुरक्षेस प्राधान्य देऊन सदैव दक्ष राहून सेवा बजावली आहे. तसेच कारागृहातील बंद्यांच्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्यासाठी वेगवेगळे उपक्रम सतत राबवून कारागृहातून सुटून गेल्यानंतर पुन्हा गुन्हेगार क्षेत्रात येऊ नये यासाठी समुपदेशन व मार्गदर्शन करत आहे. माझ्या या उत्कृष्ट सेवेबद्दल मला वेळोवेळी कारागृह प्रशासनाकडून रोख बक्षिसे व प्रशंसापत्र देऊन मला प्रोत्साहित केलंय. यावेळी बोलताना भाजप कार्यकर्ते राहुल माळकर यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी कवलापूर इथं विविध विकास कामांसाठी करोडो रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल व अधीक्षक विवेक वसंतराव झेंडे यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी कवलापूरच्या वतीनं शुभेच्छा दिल्या. कौलापूर गाव हे काळू बाळू बॅरिस्टर PG Dada Patil, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान उत्तमराव पाटील यांच्यामुळं ओळखलं जायचं. त्याच पद्धतीनं इथून पुढे जेलर विवेक झेंडे यांच्यामुळं देखील ओळखलं जाईल असं प्रतिपादन केले. माननीय श्री विवेक झेंडे यांचे वडील, आजोबा व एकूणच झेंडे कुटुंबियांच्या देशसेवेबद्दल गौरवोद्गार काढले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संत सेना महाराज प्रतिष्ठान कौलापूरचे अध्यक्ष श्री शरद वसंतराव झेंडे, उपाध्यक्ष संजय मधुकर झेंडे, सचिव राहुल मुकुंद झेंडे, खजिनदार चंद्रकांत दिलीप झेंडे, सदस्य सुरेश सदाशिव झेंडे, धोंडीराम शिवराव झेंडे, धोंडीराम ज्ञानू झेंडे, राजाराम वसंतराव झेंडे, राजेंद्र रघुनाथ झेंडे, प्रदीप नाना झेंडे यांनी परिश्रम घेतले.